आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
आज दिल्लीत भाजप प्रचाराची सुरुवात मोदी यांनी केली. 43 मिनिटांच्या भाषणात 39 मिनिटे हे आम आदमीच्या पार्टीच्या सरकारला शिव्या देण्यात घालवले. खरं तर 2015मध्ये जनतेने दोन सरकारे निवडून दिली. एक दिल्लीमध्ये आम आदमी पार्टी सरकार, दुसरे केंद्र सरकार, ज्याच्याकडे दिल्लीमधली जमीन, गृह, पोलीस प्रशासन, नियुक्ती असे अधिकार आहेत. 2000मध्ये भाजपने प्रचारादरम्यान संकल्पपत्र जाहीर केले. त्यानुसार 2022पर्यंत सर्वांना पक्की घरे देण्यात येणार होती, परंतु आज त्यांनी 1700 घरांचा ताबा जनतेला दिला. यापूर्वी 3000 घरांचा ताबा दिलेला आहे, म्हणजे साधारणतः 4700 घरे दिली गेली. दिल्लीत 4 लाख झोपड्या आहेत, 15 लाख लोकांना घरे हवी आहेत. दिल्लीत राज्यपाल, 7 खासदार भाजपचे असताना या आकडेवारी आणि संकल्पपत्रासमोर प्रत्यक्षात भाजपचे काम शून्य आहे. उलट या काळात केंद्र सरकार राज्यपालामार्फत 2,78,000 लोकांना बेघर केले गेले. आज मोदींनी 3 कॉलेजची कोनशिला बसवली, हे 10 वर्षात पहिले काम म्हणजे सुरुवात. दुसरीकडे आप सरकारने या काळात 22,000 वर्ग, 3 नवीन विद्यापीठे, 11 व्यावसायिक कॉलेज आणि 6 युनिव्हर्सिटी कॅम्पस तयार केले. त्यामुळे भाजपचा संकल्पपूर्तीचा जो वेळ आहे तो पाहता त्यांना कृती करण्यासाठी किमान 200 वर्षे लागतील असे दिसते. दिल्लीमध्ये भाजपसमोर 3 मोठ्या आपत्ती आहेत. एक, त्यांच्याकडे मुख्यमंत्रीपदाचा चेहरा नाही. दुसरे म्हणजे कुठलाही मुद्दा नाही. तिसरे म्हणजे कोणतेही धोरण किंवा कार्यक्रम नाही. आणि चौथे, कोलमडलेली कायदा न्यायव्यवस्था. बीजेपीच्या भक्ताप्रमाणे त्यांनी शीशमहल हा विषय केला. प्रत्यक्षात या मुख्यमंत्री निवासात सध्या केजरीवाल राहतच नाहीत, परंतु मुख्यमंत्री अतिथीसुद्धा राहत नाहीत. ते सरकारी निवासस्थान आहे. दुसरीकडे पंतप्रधान मोदी हे त्यांच्यासाठी 2700 कोटींचे घर, 84 कोटींचे विमान, 10 लाखांचा सूट वापरतात. त्यांच्या तोंडी शीशमहल ही भाषा शोभत नाही.